कॉस्मो फाउंडेशन आणि प्रयाग युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक पर्यावरण दिनानिमित्त तिसगाव येथील जैवविविधता प्रकल्प इथं पर्यावरण संवर्धन उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
या कार्यक्रमात कॉस्मो फर्स्टचे अठ्ठावीस कर्मचारी सहभागी झाले होते. यावेळी प्रयास युथ फाउंडेशनचे रवी चौधरी यांनी उपस्थितांना जैवविविधता प्रकल्पाचे महत्त्व सांगितले, तर कॉस्मो फाउंडेशनचे सी एस आर समन्वयक रजत बाठे यांनी फाउंडेशनच्या विविध सी एस आर उपक्रमांची माहिती दिली. वृक्षारोपण कार्यक्रमानंतर पर्यावरण विषयक प्रश्नमंजुषा स्पर्धा, घोषवाक्य लेखन, पर्यावरण संरक्षण करण्यासाठी प्रतिज्ञा घेण्यात आली. यामध्ये सहभागींचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तसेच प्रयास टीमचे रवी गावंडे आणि आरती घानमोडे यांनी कार्यक्रमाचे संचालन केले. विशेष आकर्षण म्हणून महाडिक यांनी निसर्गावर आधारित प्रेरणादायी कविता सादर केली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेनंतर प्रयास युथ फाउंडेशन टीम कॉस्मो फर्स्टचे प्रमुख सतीश जामखेडकर, अमित शर्मा, सचिन चौधरी, किशोर देवकर तसेच यू एस एफ शालिनी आणि कॉस्मो फाउंडेशनचे सिद्धार्थ बनसोडे, अमोल पल्हाळ, संध्या तारक, यस्मीन शेख आणि लक्ष्मीकांत बनकर यांचे मोलाचे सहकार्य लाभले.